मी Sagar Paymude, Siddhivinayak hi tech nursery, Alephata, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणून आलो आहे. माझी सिद्धिविनायक हायटेक नावाने नर्सरी आहे. तसंच एक फार्मर प्रोड्युसर कंपनी जिचं नाव आहे versatile Agrofirst farmer producer company, particularly एक 50-100 नर्सऱ्यांना मिळून ती काम करते आहे. आज मी या सांगली या ठिकाणी हे जे प्रदर्शन आहे कृषी विकास ते पाहायला आलो आणि फारशा व्हरायट्या मला पाहायला मिळाल्या इथे. झेंडू असेल, त्याच्यानंतर शेवंती असेल, इकडे मी फिरतो पाहतोय मिरची आहे, कलिंगड आहे. फार सुंदर प्लॉट या ठिकाणी यांचे जमलेले आहेत. याच्यात पर्टिक्युलरली मी आता व्हरायटी या इथे उभा आहे ही ड्रीम येलो फार सुंदर व्हरायटी आहे. तिथे मागाशी मी तिथे पाहिली ती आकाश ऑरेंज म्हणून फार एक्सलंट व्हरायटी आहेत. मार्केटमध्ये यांचे प्रभुत्व तर आहेच आहे, पण अजूनही भविष्यात ह्या व्हरायट्या जितक्या जितक्या मार्केटमध्ये अवेलेबल होतील तसा तसा व्यापाऱ्यांचाही त्याला पाठपुरावा होईल आणि व्यापाऱ्यांकडूनही त्याची मागणी वाढेल असं आम्हाला एकंदरीत प्लॉटवरून मी विकास नलावडे साहेबांचं अभिनंदन करतो. फार छान पद्धतीने हे प्लॉट बनवलेले आहेत आणि मी त्यांना त्यांच्या भविष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी Sushant Navale, versatile Agrofirst Narayangaon company employee. आपली ही ड्रीम येलो Ardour सीड्सची जी व्हरायटी आहे ती कॉम्पॅक्टमध्ये एक नंबर आहे. पाकळ्या बघतात तर पाकळ्या सोडत नाही अजिबात. झाडाची उंची साधारणतः 3 ते 3.5 फुटापर्यंत. एक झाड साधारणतः गळीताला जर बघितलं तर एकदम उत्तम आहे, टिकवण क्षमता चांगली आहे, कॉम्पॅक्ट आहे. त्यानंतर एक झाड सरासरी 1 ते 1.5 किलोपर्यंत गळीत देते आणि लांबच्या प्रवासाला पण चांगलं आहे, त्यामुळं काय हरकत नाही. आणि गळीताला चांगले असल्यामुळं शेतकऱ्यांनी लावण्यास हरकत नाही. जर व्हरायटीच्याबद्दल जर सांगायचं झालं तर अजून कॉम्पॅक्ट चांगला आहे, गच्च आहे, बॉल सेगमेंटमध्ये आहे आणि झाडाला व्हायरस वगैरे अजिबात नाही आहे. करप्यास अतिशय उत्तम आहे. त्यामुळं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ही व्हरायटी लावावं व जास्तीत जास्त उत्पन्न घ्यावं. व थंडीच्या कालावधीमध्ये पण जर झाडाची बघितली तर तुम्ही हाईट बघता, फुटवा बघता, एक नंबर आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी लावण्यास हरकत नाही. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी Ardour सीड्सची ड्रीम येलो ही व्हरायटी लावावं व जास्तीत जास्त भरघोस उत्पन्न घ्यावं. धन्यवाद.